शिरोळ तालुक्यातील घोसरवाड इथं पूर्व वैमनस्यातून बाबू उर्फ कासिम चाऊस या शहात्तर वर्षीय वृद्धाच्या कपाळावर, नाकावर, ओठावर धारदार शस्त्रानं वार केल्याची घटना मंगळवारी घडली. या हल्ल्यात चाऊस गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं तपास करून जखमी वृद्धाचा नातू सूरज बांडार आणि गिरीश परीट या दोघांना ताब्यात घेतलंय. याबाबतची फिर्याद जितेंद्र चाऊस यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दिली आहे. घोसरवाडमधील बाबू उर्फ कासिम महमुलाल चाऊस हे आपल्या शेतात आंब्याच्या झाडाखाली बसलेले असताना पूर्व वैमनस्यातून चाऊस यांचा नातू सूरज बाणदार आणि गिरीश परीट यांनी धारधार शस्त्रानं त्यांच्या कपाळावर, नाकावर, ओठावर वार करून गंभीर जखमी केलं आणि तिथून पळ काढला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा तपास करत दोघांना जेरबंद केलं. आज त्यांना कुरुंदवाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करतायत.